Paneer butter masala बनवणार आहे. माझ्या मुलाची फेवरेट डिश आहे. कांदे, टमॅटो, कोथिंबीर हे चिरून घेतलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करून दोन कांदे उभे चिरलेले त्यामध्ये घालून घेतलं आहे. थोडा वेळ हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं बटर घालून घेते, म्हणजे एक बटरी टेस्ट येतं. आता यामध्ये उभा चिरलेला टमॅटो, कोथिंबीर हे घालून थोडा वेळ परतून घेते. हे परतल्यावर यामध्ये थोडे खडे मसाले घालून घ्यायचं आहे, जसं कलमी, लवंग, काळी मिरी. खूप मसाले नाही घालायचे. आता याची एक स्मूथ अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे. अगदी गरज लागल्यास तरच पाणी वापरायचं आहे, अदरवाईज एक स्मूथ प्युरी तयार होते. दोनशे पन्नास ग्राम paneer घेतलं आहे. शक्यतो paneer हे फ्रेश असलं पाहिजे. कोणत्याही आकारामध्ये हे कट करून घ्यायचं आहे. सेम कढईमध्ये मीठ, हळद आणि तिखट घालून पनीरचे तुकडे यात घालून शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. याच्याने टेस्ट खूपच छान येते. वरून थोडे क्रिस्प आणि आतून एकदम सॉफ्ट. हे तयार झाले आहेत. आता एका बाउलमध्ये काढून घेते. आता याच तेलामध्ये बटर ॲड करून जी तयार केलेली प्युरी आहे ती घालून घ्यायची आहे. थोडा वेळ हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून परत एकदा हे परतून घ्यायचं आहे. सुके मसाले घालून घेते. धने जिरं पूड घालून घ्यायचं आहे. गरम मसाला घालायचा आहे. लाल तिखट आवडीप्रमाणे घालायचं आहे आणि मीठ हे घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. एक अर्धी वाटी पाण्याचा वापर केला आहे. शॅलो फ्राय केलेले paneer घालून घेतले आहे. याला काही खूप वेळ शिजवायचं नाही. एक चार ते पाच मिनटं कुक कुक करून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालून गार्निश करायचं आहे. तयार आहे झटपट होणारी कमी साहित्यामध्ये paneer बटर मसाला. नक्की करून पहा. धन्यवाद.